नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी आपण पाहणार आहोत किंवा मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे मधुमक्क्याची किंवा Sweet cornची उसळ किंवा त्याला डाळ म्हणतात. आपण माझी चना डाळीची उसळ कशी केली होती किंवा डाळ कशी केली होती ती पाहिलेली रेसिपी, त्याचप्रमाणे ही रेसिपी आहे. हे मधुमक्का घेतला आहे, हा चांगला बाजारात उपलब्ध झाला, काढून घेतलेला आहे तो. नंतर हे साहित्य जे आहे ते हिरवी मिरची घेतली, लाल मिरची, तडका मिरची घेतलेली आहे, हळद, नंतर हे बडीशोप घेतली, जिरे घेतले, मोहरी घेतली, मीठ घेतलं आणि या 4-5 मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत तोंडी लावायला. कडीपत्त्याचे डहाळ्या घेतल्यात 2 आणि कोथिंबीर घेतली डेकोरेशनसाठी. आणि 2 प्रकारचं तिखट घेतलं, एक चवीचं घेतलं, एक रंगाचं घेतलं. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपण मिक्सरमध्ये या मधुमक्क्याचं किंवा Sweet cornचं आपण वाटण तयार करून घेऊयात. आपण बघू शकता Sweet corn मधुमक्का आपण छानपैकी वाटण तयार करून घेतलं मिक्सरमधनं. आता आपण ह्याला फोडणी देऊयात. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपण याच्यामध्ये तेल टाकूयात. कढई ऑलरेडी मी गरम करायला ठेवली होती, ह्याला तेल थोडं जास्त लागतं. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपण तोंडी लावायसाठी मिरच्या तळून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं आहे, त्या मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या आहेत बघा, पण त्या काढून घेऊयात. ह्या तोंडी लावायला खूप छान लागतात. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपण मोहरी टाकूयात. तेल चांगलं तापलं आपलं. 1 चमचा मोहरी घेतली आहे, 1 चमचा बडीशोप घेतली आहे, 1 चमचा जिरे घेतले. हे सगळं चांगलं तडतड झालं की याच्यामध्ये आपल्याला तडका मिरची आणि हिरवी मिरची जी घेतली ती टाकायची आहे. त्याच्यानंतर 1 डहाळी कडीपत्ता टाकायचा आहे, थोडी कोथिंबीर टाकायची चवीला. तर सगळ्यात पहिले आपल्याला हळद टाकायची आणि हिंग सांगायचं राहिलं होतं तो हिंग पण टाकायचा, चवीप्रमाणे हिंग टाकायचा. हळद टाकून झाली. आता तिखट टाकूयात. 2 चमचे तिखट घेतले आपण, ते टाकूयात आणि चवीपुरतं याच्यात मीठ टाकूयात. आता याला चांगलं हलवून घेऊयात. हलवून घेतलं की आपल्याला ह्याच्यामध्ये जी आहे ती डाळ टाकायची आहे.
आता याला चांगलं हलवून घ्यायचं. आता हे करत असताना जे ह्याच्यामध्ये तुम्ही जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डाळीचं पीठ पण घालू शकता किंवा भाजके पोहे किंवा कागदी पोहे असतील ना, त्याचं मिक्सरमधनं पीठ काय तयार करायचं आणि ते पण टाकू शकता. एक ॲडिशनल चव आहे ती, पण मी प्युअर मधुमक्याचीच उसळ तुम्हाला दाखवत आहे. आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकलेलं नाही किंवा दुसरं काही टाकलेलं नाही. आता आपण याला एक चांगलं 10 मिनटं वाफ शिवू देत, त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊयात. 10 मिनटं झालेत, आपली मक्याची उसळ छानपैकी तयार झाली आहे बघा. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता मधुमक्याची Sweet cornची आपली उसळ चांगली तयार झालेली आहे, खूप छान लागते, आपणही करून पहा. आता डेकोरेशनसाठी आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर फिरवूयात. आणि ही तयार करत असताना आपण ह्याच्यामध्ये जे आहे ते चना डाळीचं पीठ किंवा जर का पोहे असतील तर पोह्याचं पण आपण मिक्सरमधनं वाटण करून बारीक पीठ जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पण मी काहीही केलं नाही, फक्त मक्याची जी आहे मधुमक्याची जी आहे ती उसळ प्युअर उसळ तयार केलेली आहे. आपणही करून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल तर जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.